Hey guys, welcome to my channel. आज शनिवार आहे, तर आज काही गेलोच नाही दुकानात. आपण घरीच राहायचं, आज सुट्टीचा दिवस आहे. जमलं तर जायचं. गिऱ्हाईकाचा फोन आला, कसं माहिती आहे का, गिऱ्हाईकाचा फोन आला तर जाणे अर्जंट राहते. कोणाला अर्जंट राहते कुठं जाणं, म्हणून नाही जमलं तर जाऊ लागा. चला आता आपण आपण गरमागरम चहा पिऊया. आपला चहा आलेला आहे, आपण चहा पिऊ.
कमामंदी बरकत दे, जीवना सुख दे जगन्नाथ बा.
आपली आंघोळ झालेली आहे, असं बसून आता येतच. चला, मोबाईल चार्जिंग लावला, ते चार्जिंगचं केबल नव्हता ना. आणि कसं एक मोबाईल स्विच ऑफ आहे, एक मोबाईल करूया आपण. शनिवारचा नाश्ता आणि साबुदाणा. लेकरू चिप्स खात आहे. आपला नाश्ता झालेला आहे. मित्राच्या घरी जायचं आहे थोडंसं, पण मित्र नाही घरी. मग लागेल थोड्या वेळानं जाऊ. आता थोडंसं वावरात जायचं आहे. तुरीची फवारणी सुरू आहे, तर पंपाची चार्जिंग सरली, पंप नेऊन द्यायचा आहे दुसरं. चला, पंप घेऊन वावरात चाललेले आहे. पंप आहे पाठीवर, आमचे मित्र चालवून राहिलेले एक गाडी. चला, हे वावराचा रस्ता. मेरी जिंदगी है तू. आपल्या वावरातली पार्किंग येतच आमच्या गाड्या लावून राहते. वावराचा रस्ता इथं खूपच गार्डन राहते पावसाळ्यात. याच्या तुरी. जे मित्र समोर गेले, आम्ही मागाव. मग आमच्या उरावर पंपाचं वज आहे ना, त्याच्या उरावर काहीच नाही. विघ्नहर्ता वेगा म्हणून आमच्या गावच्या गणपती मंडळाची टी शर्ट घालून आहे. गेट आता आमचे मित्र गेट काढून राहिलेले आहे. हे आमची पराठी बोंड बोंड फुटून आहे. यंदा कापूसच नाही झाला, पण काय करायचं आता, आपली गरीब परिस्थिती आहे यंदा. आणि ते आहे आमच्या तुरी. तुरीला पण पुरं कमी आहे. हे कंपाऊंड आमचं कंपाऊंड आहे, सगळेच सोय आहे. हम्म. आहे आमचे देव. इथं आहे बोर, तिथं आहे निंबाचं झाड, आंब्याचं झाड. बारा महिने आंबे लागते याला. हे फणसाचं झाड. इकडं आहे जाऊन पाईपलाईन लसण कांद्यात मिरच्यात. इथं आहे लसण लावून. इथं कोयरे कोयरेला कोयरेच नाही लागले. इकडे आपले मिरची.
मोठे आणि मोठे बघ कापूस वेचत आहे गव्हासाठी जागा करासाठी. झाड हे कोयऱ्याचे वेल येतही आहे, पण काही कोयऱ्याच्या वेलाचा फायदा नाही झाला. आता जाऊया आपण घराकडं. मित्र गेलेले आहेत समोर, गडबड करत आहे, त्याला जायचं आहे थोडंसं काम आलं नाही का बाहेर, तर म्हणून आता पंप आणणं झालेलं आहे. आपल्याला तर काही फवारणी जमते, तसं की जमते, पण नेहमी नेहमी नाही जमत. तुरीची मारता नाही, पराठीची मारते माणूस कसं आहे, पण तुरीची नाही मारता. तुरी राहते दिगडे, आपली हाईटच केवढी आहे, पाच फूट आपली हाईट, तुरी आहे सहा सात फूट तुरीच आहे. मग का हात किती दूध द्यावं लागेल, तर काही विषय नाही तेवढा. शेती करणं लई कठीण आहे, मला तर माहीत आहे. आपण कापूस पण वेचतो. एखादे दिवस फुल डिटेलिंग व्हिडिओ बनवू याच्यावर शेतीविषयी नाही, म्हणजे कसं आता आज वेळ नाही तेवढा त्याच्या नाही. इकडं असे दगडं लावणं आहे, इकडं पण बाजूलाही झाड आहे. इथं खूपच पाऊस पडला तर खूपच यंदा नाही का रस्त्याचा खराबच झालेला आहे. इथं रस्ता बहुत चांगला होता, टू व्हीलरसुद्धा वावरात जाय, आता टू व्हीलरसुद्धा वावरात जात नाही. केवढा दगड आहे पहा तुम्ही विचार करा. बैलाच्या खूप गत्या होते, ह्या फक्त विषय आहे. म्हणजे कसं भरतीची बंडी राहिलीच नाही का. घरातून घरी आलेला आता थोडंसं दुकानात जायचं, अर्जंट गिऱ्हाईक आहे. अडीच वाजले तरी जावं लागते दुकानात. अर्जंट गिऱ्हाईक म्हणलं तर जावंच लागते, हे तेवढा विषय नाही. हे तेवढं चाबी आहे, वाटत असंच बोलताय करत जा तुम्ही. असं आहे गिऱ्हाईक महत्त्वाचे आपल्यासाठी नाही का, म्हणून जाणं आहे. चला मग गिऱ्हाईक करून येतो, डायरेक्ट घरीच भेटतो. आता दुकानातून आलो थोडंसं, आता अडीच वाजलेच नाही, कसे अडीच किती वाजले, अडीच नाही वाजले तर पाहू द्या, घड्याळ नाही ना माझ्या घरी. आत्ता सव्वा तीन वाजले पहा. आता मी चहा पितो, मग पहिले चाय मांडा लागते. आज त्याचा चाय होऊन होता ना पहिलंच, आता आपण चहा पिऊ आणि मग आपण नाही का चहा पिऊ. हे तुम्हाला तर माहीत आहे मी चहा पितो पहिलं, मेन गोष्ट म्हणजे चहा आहे. चला पहिले चहा पितो. चार्जिंग लावून आहे बघा, हे चार्जिंग लावून आहे. चार्जिंग लावता लावता व्हिडिओ काढतो, पण खाता काय तुम्ही नको करू असं. आता हे माझ्या याच्यात झिरो पर्सेंट स्विच ऑफ झाला होता मोबाईल दुकानात नाही का, त्याच्यानं मी स्विच ऑफ खोलून तुमच्यासोबत बोलत आहो. चहा पिऊन आलेलो म्हणजे त्याच्याच घरी मांडला आणि त्याच्याच घरी पिला, म्हणजे घरी नाही आलो का. नेहमी नेहमी तुम्हाला चहा पिताना दाखवायचं, अजून तुम्ही म्हणसाल चहा पिताना दाखवते, खाताना दाखवते, सगळंच दाखवते, असं नाही राहत तसं नेहमी नाही का. जाऊ दे, चार्जिंग होऊ देतो आता, काही तुमच्यासोबत काही बोलू शकत नाही जास्त वेळ. फक्त पाचच पर्सेंट झाली चार्जिंग.
आम्ही मित्राची गाय सोडायला आलतो, चरायला बांधून राहते इकडं. तर चला तुम्हाला गाय दाखवतो मित्राची. मित्राची गाय समोर, मित्राला तर वळत नाही ते गाय. गाय खूपच खतरनाक आहे. चला ना भाऊ, हसते आमचे भाऊ मोबाईल मध्ये याला खूपच लाजतेच बहुतच, म्हणून ते तोंडलं बोल बा इकडून पाठत दाखवत असेच येईल. आमच्या भावाला खूपच हे आहे. ऑर्डर द्यायचं असेल तर नक्कीच द्या. दहा लिटर दूध देते एका दिवसाच्या काय, <laughs> नक्कीच या नक्कीच. दही पण खूपच देते. <laughs> पाहिजे नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलं जाईल गायच्या दुधासाठी नाही का. आणि विकायची पण आहे, हिचं कालवड विकायचं आहे. गोरं गोरं गोऱ्याची किंमत आहे पन्नास हजार रुपये. गोरं आहे, ह्या गोऱ्याची किंमत एक लाख एकावन्न हजार. त्याची किंमत आहे पन्नास हजार एक रुपया. सोबत संपर्क साधावे, नाही तर आमचे मित्र कोणाला विकून टाकू शकते. हे मित्राचा मोबाईल आहे, नाही तुम्हाला वाटायचं लई पैसेवाला दोन दोन मोबाईलवर तसं की काहीच नाही. तर आमच्या मित्राची गाय आलेली आहे खुट्यावर. हे आमच्या मित्राची दुसरी गाय, म्हणजे हे त्याच्या चुलत भावाची आहे. हे पण तेवढीच दूध देते. कोणाला लागत असेल तर सांगा, याच्यासोबत संपर्क नक्कीच करा. आणि लग्न पण करायचं आहे बरं याचं, फक्त दाढी मेशी नाही आली, फक्त लग्न करायचं आहे. लक लवकर सांगा आम्हाला. हे आमचा पुतण्या आहे इथं, दाखवायला आलं का इकडं. तर आता याला घेऊन हिंडा लागते आता असं. त्याच्या घरी कोणीच नाही ना, मारते अर्ध्या हंगामात मला. हे पाय गच्ची धरताय. चला डबल दुकानात गेलतो आज, म्हणजे कसं कालचे गिऱ्हाईक राहिले होते ना, तर दुपारचे दुसरे गिऱ्हाईक होते त्याचे केले. अजून आत्ता पण गिऱ्हाईक केले. तर आत्ता आलो दुकानातून घरी. आता आपलं संध्याकाळचं जेवण झालेलं आहे. आणि असे डेली ब्लॉग बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि असे डेली ब्लॉग येणार आहे. आता उद्याचे थोडंसं चान्सेस कमी आहे लाँग व्हिडिओ यायचे, पण प्रयत्न करायचं डिसाईड आहे. पण आता कसं उद्या आहे संडे, तर उद्या भाऊ जाणार आहे लग्नाले, तर माझ्याच भरोश्यावर आहे उद्या दुकान. तर बघूया उद्या कसं होते ना, पण प्रयत्न करायचं तुम्हाला एंटरटेन करायचं. मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.